अमरावतीमध्ये पोलिसांमध्ये आणि आमदार बच्चू कडू यांच्यामध्ये लोकसभेच्या सभा परवानगीसाठी खडेजंगे. अमरावतीमध्ये पोलिसांमध्ये आणि आमदार बच्चू कडू मध्ये लोकसभेच्या ग्राउंड सभा घेण्यासाठी परवानगी मिळाली असता पोलीस प्रशासनाने आमदार बच्चू कडू यांनी विचारले, परवानगी रद्द कशी केली हा सवाल बच्चू कडू घडीघडी विचारणार. त्यामध्ये पोलीस प्रशासन बच्चू कडू यांच्यामध्ये खडाजंगी संवाद झाला. तर बच्चू कडू म्हणाले, कोणाच्या दबावाखाली काम करता तुम्ही? होऊन होऊन तुमची बदली होईल. बदलीसाठी असं करता का तुम्ही? कायदा तुम्ही तोडत आहे तर परवानगी कोणाची आहे? परवानगी रद्द कशी झाली तर कायदा तोडता का तुम्ही? गृहमंत्री हे सांगता का तुम्हाला? अमित शहा हे सांगता का तुम्हाला? असा बच्चू कडू यांनी पोलिसांना आरोप केला असता तर पोलीस प्रशासन म्हणे तुम्ही शांत व्हा, तुम्हाला परवानगी भेटलेली आहे असे बच्चू कडूला म्हणाले. परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली? तुम्ही भाजपचे कार्यकर्ते आहेत का? असे बच्चू कडू यांनी असा आरोप केला. भगवा महाराष्ट्र न्यूज, छत्रपती संभाजीनगर.
सर, ऐकून घ्या सर. सर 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 तसं नाही सर, सर तसं नाही सर, माझं ऐकून घ्या आपण. सर ऐका, ऐका, आपली परवानगी आहे, मी मान्य करतो सर.
सांग सांग, हे परवानगी आहे इथे सांगा, परवानगी थांब थांब रे, थांब रे.
सर मला बोलू द्या सर. सर सर मला बोलू द्या ना.
परवानगी कोणाची आहे?
सर आपली परवानगी आहे सर, सदर परवानगी सर आपली परवानगी आतापर्यंत होती, परंतु आता काय झालेलं आहे, माझं म्हणणं तर ऐकून घ्या सर, माझं म्हणणं ऐकून घ्या सर.
परवानगी कोणाची आहे? परवानगी कोणाची आहे? परवानगी रद्द कशी झाली? परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली?
माननीय गृहमंत्री
परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली? परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली?
सर सर
परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली? कोणाच्या अधिकारात रद्द केली? तुम्ही भाजपचे कार्यकर्ते आहे का?
सर ते कलेक्टर साहेबांचा अधिकार आहे. नाही सर, आम्ही कोणत्याही पक्षाचे कार्यकर्ते नाही, आम्ही कोणत्याही पक्षाचे सर, कायदा मान्य आहे, आपली नाही नाही मी सरकारी अधिकारी आहे.
कायदा तुमचा, कायदा तुम्हाला मान्य नाही का? कायदा मान्य नाही का? कायदा मान पाय लागू का तुमच्या? पाया लागू, पाया लागू का?
नाही नाही सर, अजिबात नाही. आपण लोक, आपण आपण साहेब लोकप्रतिनिधी आहात, आपला आम्ही आदर करतो.
हे परवानगी आहे, हे रद्द झाल्याचं पत्र दाखवा. तुम्ही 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 अधिकारी आहे, तुम्ही अधिकारी असून आम्हाला परवानगी असून येऊ देत नाही. आम्हाला कायदा शिकू नका. कायदा तुम्ही तोडत आहे, तुम्ही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करत आहे.
सर सर
तुम्ही कायदा पायदळी आचारसंहितेचा भंग तुम्ही करताय, तुम्ही करत आहे.
आपण एक दोन मिनिटं आपण साहेब शांत व्हा, मी आपल्याला समजावून, आपण जरा शांत व्हा, मी समजावून सांगतो
तुम्ही काय शांत व्हायचं? ढुंगणावर लाता. तुम्ही कायदा तोडताय पाहिजे पाय तुम्ही. गृहमंत्री हे सांगता का तुम्हाला?
सर, आपण शांत व्हा सर, आपण शांत व्हा
अमित शहा हे सांगता का कायदा तोडायचं काम? अमित शहा सांगता का कायदा तोडा म्हणून? अरे अमित शहाजी सांगता का कायदा तोडायचा?
सर. आपण अनेक वेळा यापूर्वी भेटलेलो आहोत, आपण माझ्या आशीर्वाद घेऊन मुंबईमध्ये आपण एकत्र भेटलेलो आहोत साहेब.
भाडे तत्व आहे तुम्ही. हे परवानगी आहे का नाही?
साहेब सर
वाचा ना परवानगी, परवानगी वाचा ना.
आपण दोन मिनिटं ऐका साहेब, माझं आपल्याला विनंती आहे, आपण जरा पाच मिनिटं शांत व्हा.
किती कायदा कायदा काय
मी आपल्याला काय सांगतो ते ऐका.
कायदा तोडताय तुम्ही, कायदा तोडताना आम्हाला परवानगी भेटली का नाही भेटली?
मी आपल्याला काय सांगतो ते ऐका सर. सर, आपल्याला परवानगी भेटलेली आहे, परंतु आता काय पाणी घ्या आपण.
तुम्ही पाणी नाही नाही तुम्ही तुम्ही परवानगी भेटली ना आम्हाला, मग परवानगी भेटताना आम्हाला येऊ का देत नाही?
नाही, पाणी घ्या, जरा शांत व्हा भाऊ. भाऊ, आपण माझं मी काय सांगतो ते आपण ऐकून घ्या भाऊ.
का येऊ देत नाही? कोणाचा दंड आहे?
कोणाचाही दंड नाही साहेब.
कायदा तोडताय तुम्ही शिंदे साहेब, तुम्ही कायदा संविधान पायदळी तुडवताय तुम्ही.
नाही ऐकून आपण मला बोलू द्या, ऐकून घ्या. मी सांगतो आपल्याला साहेब.
तुम्ही संविधान आचारसंहिता भंग तुम्ही करताय साहेब.
भाऊ, भाऊ ऐकून घ्या.
लहान्याचं काहीच राहिलं नाही इथं, लहान माणसाचं काहीच राहिलं नाही.
जे काय आहे ते सुरक्षेच्या भाऊ ऐकून घ्या.
सुरक्षा त्यांना आहे तर सभा दुसरीकडे घ्या. सुरक्षा त्यांच्या सभेचं तुम्ही बीजेपीच्या कार्यकर्ते म्हणून का बोलता?
एका भाऊ चोवीस तासाच्या आतमध्ये माननीय
तुम्ही बीजेपीचे कार्यकर्ते म्हणून आम्हाला ते विनंती करेन ना,
भाऊ माझं म्हणणं ऐकून घ्या. चोवीस तासाच्या आतमध्ये एवढी सुरक्षा व्यवस्था माननीय गृहमंत्र्यांच्या कार्यक्रमासाठी
मग त्यांची सभा घेणं अनिवार्य आहे तर आमची नाही का दादा?
सभा हा इश्यू नाही भाऊ.
दादा आम्ही उभा आहे ना दादा, दादा आम्ही उभा आहे ना.
भाऊ सभा हा इश्यू मान्य आहे दादा, मान्य आहे दादा,
आम्ही परवानगी घेतली ना रितसर, अठरा तारखेला अर्ज टाकून रितसर परवानगी घेतली ना दादा आम्ही.
मान्य आहे
त्यांची सभा होणं जसे अनिवार्य आहे दादा, आमची आहे हो शिंदे साहेब. कायदा नका तोडू हो.
भाऊ. भाऊ आम्ही कायदा तोडत नाही.
किती बदली होऊन हो तुमची, फक्त एका बदलीसाठी कायदा तोडता हो तुम्ही.
नाही भाऊ, बदली हा विषय नाही भाऊ, बदली हा विषय नाही भाऊ.
का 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 असं करता हो? पाया पाया पडा रे सगळे पाया
नाही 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 भाऊ, आम्ही
पाया पडा, पाया पाया पड, पाया पडतो. अरे पाया पडतो ना, पाया पडतो ना आम्ही, पाया पडतो.
आम्ही लोक भाऊ लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही आपला आदर करतो भाऊ.
कायदा तोडता ना तुम्ही, कायदा तोडताय ना तुम्ही, तुम्ही कायदा तोडतो ना, पाया पडतो ना आम्ही तुमच्या. आदर करता, आदर करता, परवानगी असून येऊ देत नाही तुम्ही.
आपण लोकप्रतिनिधी आहात भाऊ.
आदर करता.
भाऊ आपण लोकप्रतिनिधी आहात
रंगबाजी आहे तुमची, रंगबाजी. फक्त भाजपचे झेंडे घ्या तुम्ही राहिलेले, तुम्ही भाजपचे झेंडे घ्या फक्त आता.
भाऊ. शांत शांत व्हा. हे सगळं काय आहे सुरक्षेच्या कारणास्तव आहे, यात कुठलाही राजकीय कोणताही उद्देश नाही.
परवानगी.